नवीन घराचं आहे ना थोडं सामान आणायचंय. तर कबर्ड पण बंद आहे. बेड बघ ना किती मोठा आहे.
पूर्ण पायकर एक फूट जागा राहते खाली.
आज आम्ही निघालेलो आहोत निवृत्तीच्या गावाकडे जायला. सोय करून आलेलो आहे.
पोराला कॅनी बांधणार भाऊ मग पाण्यात. आज गाडी जरा भाई चलाएगा.
थोडी पांगळी ना. Hey guys, good morning and welcome to our new blog. आता मी तयार झालेले आहे कारण की मला जायचं आहे परत क्लिनिकमध्ये. मला माझ्या ट्रीटमेंटसाठी नाही जायचं आहे, मम्मी येते तर मम्मीला मला घेऊन डेंटल क्लिनिकमध्ये जायचं आहे, कारण की तिची जी रूट कॅनलची कॅप असते ना तीच पडून गेलेली. तर तिला ना खूप दिवसांपासून ते दुखत होतं. मग ती बोलली की मी गावाकडे ट्रीटमेंट घेईल, जिथून तिने पहिले पण केली होती. इथे पण खूप छान डॉक्टर आहेत जिथे मी करते ट्रीटमेंट तिथे, मग तिथेच कर म्हटलं. आणि ऋषी सरांची आता ब्लॉग एडिटिंग चालू आहे मस्तपैकी झोपून. आता 12 वाजलेले तरी पण ऋषी सर उठलेले नाही अजून. Bye bye Rishi. ऋषी अरे बोलत जा ना, असं काय करतोय? Bye bye. मी येईपर्यंत आवरून ठेव, मग आपल्याला घराकडे जायचंय. Okay bye. मी खूप दिवसांनंतर आपली ऍक्टिवा घेऊन चाललेली आहे. ऍक्च्युली आमच्या दोन्ही स्कूटींचं आहे ना जे टायर आहे समोरचं ते डक मारत असतं, त्यामुळे ना मी स्कूटरना हातच लावत नाही, चालतच नाही व्यवस्थित त्या. मम्मी आणि येशू पण आलेला आहे, पाणी पित पितच आलेलं आहे. वा, छिद्र पाडून आणलेलं आहे बॉटलला. चला डायरेक्ट दवाखान्यात जायचं ना. क्लिनिकमध्ये आलो होतो आणि मम्मीची ना ट्रीटमेंट स्टार्ट झालेली. मम्मीच्या याला खूप जास्त कुटाने सांगितलेले. इतका विचित्र कारभार आहे तिथला, बाप रे बाप, काय कुटाण करून ठेवले. दोन दात आहे तिच्यातला, एक तर पूर्ण मेलेला आहे, एकावर डिपेंड आहे. आता काय माहिती ते डॉक्टर आहे ना आता मंडेला सांगणार आहे आम्हाला पुढची प्रोसेस. हे तर नुसतं पाणीच पितंय, आल्या पास ना ते बॉटलच तोंडातच आहे, पाणीच पिऊ लागलं नुसतं. खालून सुसू आलेली तरी पण वरतून पाणी पितोय. मी मम्मीला सोडला आणि त्यानंतर आले घरी. आणि आता ऋषीला आणि मला आहे ना परत बाहेर जायचंय, आपल्या नवीन घराचं आहे ना थोडं सामान आणायचंय. ते हायड्रोलिक पंप पण ते आणायचंय ना आपल्याला.
हार्डवेअरचं सामान ते आणून द्यायचं आहे.
आणि मला आहे ना नवीन घराकडे जायचंय, कारण ना तिकडे वरच्या बेडरूम मध्ये बेड झालेला आहे. अजून काय काम झालंय तिकडे?
तू आली नाही का काल?
आलेच नाही मी, बेड पण बघितलेला नाही वरच्या बेडरूमचा, बघायचंय. चल आपण सामान घेऊ आणि लवकर आपल्या नवीन घराकडे जाऊ. म्हणजे मला आहे ना असं मन भरून बघता येईल. मी इतकी एक्सायटेड आहे माहिती का सगळं बघायसाठी. कधी काय असं कधी घर असं बनतं, कधी तयार होतंय.
बाबू
वाव.
त्यांना मदत का नाही करत, थोडं लवकर होईल.
तर आम्हाला जे सामान घ्यायचंय ते घेण्यासाठी आता आम्ही एका शॉपमध्ये आलेलो आहे.
ऑर्गनायझर बघितलं का? हे बघ.
तुला करायचंय ना असं? हे
हे रेडीमेड भेटतं डायरेक्ट. हे बस बस म्हणजे डायरेक्ट बसतंय.
डायरेक्ट बसता. तुला करायचंय ना हे असं?
हा, हे करायचं ना असं.
वाव मस्त आहे. वॉलेट ठेवायला, ते ठेवायला सगळं.
हा, ऑटोमॅटिक आहे, सॉफ्ट क्लोज आहे.
हा सॉफ्ट, यात पण सॉफ्ट क्लोज असतं. वा भारी अरे. मला पण करायचंय बरं का माझी ज्वेलरी वगैरे ठेवायला.
एक 9,000चं आहे.
नाही मग मी ठेवून घेईन डब्यामध्ये. आम्हाला लागेल तेवढं सामान आम्ही घेतलेलं आहे. आणि आता आहे ना आम्ही इकडं तिकडं कुटाने करतोय.
इथे इतके छान छान हँडल आहे ते ना, अजून तर खूप शॉपिंग बाकी आहे आपल्या नवीन घरासाठी. सर्व माल घेतलेला आहे आणि रिक्षामध्ये टाकलेला आहे. आता आम्हाला दुसऱ्या शॉपमध्ये जायचं आणि दुसरा माल घ्यायचा आहे.
तिथं कालचा बाकी होता आपला.
त्या वेळच्या आम्ही दुकानात होतो ना तोपर्यंत पाऊस नव्हता, असं कडक ऊन होतं आणि आता इतका जोरात पाऊस सुरू झालाय, लय जोरात पाऊस सुरू झालाय.
जसं निघालो तसं पाऊस सुरू झाला.
तर ना साईडला थांबून घेतलेला आणि आपला जो माल आहे ना तो पण रिक्षामध्ये जातोय. आता तो ओला नको व्हायला. स्नॅप प्रेमी ऋषिकेश गाडेकर, येस.
फॉलो करा. आयडी दाखवू का माझी?
हा,
ऋषिकेश_1834.
त्या साईडला इतक्या जोरात पाऊस होता आणि इकडे येऊन बघतो तर काय पूर्ण रस्ते कोरडे, काहीच नाहीये.
एकदा माहितीये का कॉलेजला आमच्या बिल्डिंग मध्ये पाऊस होत होता आणि बिल्डिंगच्या बाहेर पाऊस नव्हता, डायरेक्ट ऊन होतं, कडक ऊन.
हा हा, पावसाचे ढग असतात तिथंच पाऊस पडत असेल मग.
काहीतरी म्हणतात असं असतं की लांडग्याचं लग्न लागतं की कोल्याचं लग्न लागतं.
हा, कोल्ह्याचं लग्न लागतं. आलो आम्ही नवीन घरी. सर्व आम्ही जो सामान घेतला होता नवीन घरासाठी तो पण आलेला आहे. वरच्या बेडरूमचं काम चालू आहे. या रूमचा ना बेड पण झालेला आहे आणि आता कबर्ड पण बंद आहे. बेड बघ ना किती मोठा आहे, जास्तच मोठा आहे ना.
तू तर आला झोपशील कुठे, तू अशी पण झोपू शकते, अशी पण झोपू शकते.
आला दिसणार पण नाही मी तिच्यावर झोपल्यावर, एवढा मोठा आहे तो.
झोप बर का घरात, झोप. जा माग, बर जा ना माग, जा ना, सरळ झोप, सरळ एकदम ताट झोप, पूर्ण पाय कर, एक फूट जागा राहते खाली.
मी अशी झोपते का रे? होतंय मला. ह्यो अजून वरती आहे.
किती मोठे वॉर्डरोब आहे बघते, तुझ्या हाईट पेक्षा जास्त आहे.
बाबा टेन्शन नाही मला तुझे कपडे ठेवायचं.
हे बघ, मी माझी हाईट दाखवतो.
आणि
माझी हाईट पुरणार नाही.
वरचं सामान कसं काढायचं?
स्टूल ठेवून.
बापरे,
तर नवीन घराकडनं फायनली आता घरी आलोय. या साईडला बघा ना, आरोहीची सगळी साफसफाई चालू आहे.
किचन ओट्याची साफसफाई. किचन लय दिवस झाले किचन ओट्याची ना पूर्ण साफसफाईच नव्हती केलेली.
आरोहीची साफसफाई चालू आहे. मला एवढी झोप येते माहितीये का, मस्त झोपून राहा वाटतंय. आता कूलर ऑन करतो आणि झोपून राहतो.
आता सर्व साफसफाई झालेली आहे ना. आई शिंगुळे बनवत आहे, आमचे फेवरेट झाले.
शेंगुळे शेंगुळे.
काय शेंगुळे का फेवरेट झालेले आहे शेंगुळे. इतके पौष्टिक पण राहतात आणि इतके टेस्टी लागतात ना, खूप जास्त टेस्टी लागतात. म्हणजे मॅगी तर त्याच्या पुढे काहीच नाही, इतके भारी लागते, एकदम टेस्टी. आमच्या घरी ना हा न्यू मेंबर आलेला आहे रिओ. मला ना सगळे घाबरतात, याची लय दहशत आहे घरात. तो आम्हाला भाव देत नाही आणि स्कूबी तर रिओला भाव देत नाही. स्कूबी इतका भाव खाते ना, तर त्याच्यासोबत बोलत पण नाही, राहत पण नाही. तो जिकडे गेला का त्याच्या अपोजिट साईडला जाते स्कूबी. शेंगुळे तयार झालेले आहेत आणि याला ना फक्त साध्या पाण्यामध्ये फोडणी टाकून टाकावे लागतात. त्याला ना हे पाणी थोडं थोडं घट्ट होईपर्यंत होऊ द्यायचे आणि त्यानंतर ना मस्त गरमागरम खायचे. आता आमचं पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता मी खालच्या रूम मध्ये आलेली आणि मी माझी नाईट स्किन केअर सुद्धा केलेली आहे. ऍक्च्युली ना कधी कधी माझा फेस इतका छान आहे, इतका स्वीट दिसतो ना, मला वाटतं माझी स्किन किती भारी, आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी इतका घाण फेस दिसतो ना, बापरे बाप, एकदमच घाण आणि डल दिसायला लागतो. माझे हालच विचारू नका. हे पण दात दुखू लागले कारण की मी ही कॅप लावलेली दाताला, त्यामुळे तो रूट कॅनल वाला दात आहे ना तो तर भयान दुखतोय, इतका दुखतोय. मग मी आज शेवटी गोळ्या घेतल्या, आता काय माहिती त्याला आराम पडतो की नाही. त्याच्याने ना मला बोलता येत नाही, खाता येत नाही, म्हणजे असं मनच लागत नाही, तो कंटिन्युअसली ठण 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 करतोय. आजचा आहे डे 2 आणि आज आम्ही निघालेलो आहोत निवृत्तीच्या गावाकडे जायला आणि आम्हाला आहे ना मावशीच्या गावाकडे सुद्धा जायचंय, कारण की मावशी ना चारधाम यात्रा करून आलेले, तर त्यांना भेटायला पण जायचंय आम्हाला. सगळे मस्त बॅगा बिगा घेऊन निघालेले आणि ऋषीसाठी ना कॅन सुद्धा घेतलेली, कारण की ऋषीला आहे ना तिकडे तलावात आंघोळ करायची म्हणून. तुला पण जायचंय का आंघोळ करायला?
मग त्याच्या अंडरवेअर आहे ना त्याच्यात.
याची अंडरवेअरच नका घेऊ, कपडे पण नका घेऊ. ऋषीने इतका भारी ड्रेस घातलेला आहे ना, एकदम भारी दिसतोय, शेट माणूस दिसतोय.
मी रोजच भारी दिसतो, मी रोजच भारी दिसतो.
अरे, तारीफ करायच्या कामाचंच नाही तू. आणि अमोल भाऊच्या हाताला लागलं, दाखवा इकडे दाखवा.
काय लागलं?
अरे बापरे, कस काय लागलं?
ते वर हा असं.
आरसा लागला.
मला वाटलं संपेलच ते, मी तर हात टाकलं त्याच्यावर.
हळू काम करत जा ना जरा. पण आता सगळा कार्यक्रम.
हो, बाकी आहे कार्यक्रम, कार्यक्रमाला जायचंय पुढं, अर्जंट मीटिंग आहे.
दुसऱ्याला बी अर्जंट कॉल येतो ना मग.
हा इतका चिडवतो, आगाला गेले आगाला गेले करतो.
पण मला येतं का कधी? मला येतं का कधी?
आता आता
हा, खूप झालं ते.
अरे मग ते मध्ये किती गरमी होती. आता नवीन घरी एसी बसवणं पडेल टॉयलेट मध्ये.
हा, टॉयलेट मध्ये पण एसी बसवायचा आहे.
आरोहीने मला कॉम्पॅक्ट लावून दिलेलं आहे टॉयलेट मध्ये. एक तर घाम येत होता, मी ते शर्टाला पुसायला गेलो आता अख्खं तोंड चिपकलं.
अरे यार, तू आहे ना काहीच कामाचा नाही रे, सगळे शर्ट खराब केले एक मिनिटात.
अरे म्हणून म्हणतो, आता नवीन जे घर बनते ना तिथे टॉयलेट मध्ये एसी बसवणे आपल्याला.
मग तुम्ही 2 घंटे बाहेर निघणार नाही
हा, छोट्या एसी तिथं म्हण, तिथं 2 घंटे दिवसभरात तो बाहेर येणारच नाही, जेवायलाच फक्त बाहेर येतोय.
फोन मस्त नाही, फोन नाही, फोन नाही आवडत मला. आता मी काय करणार, टीव्ही लावून देणार आहे मस्त.
पत्रामध्ये.
हा, मस्त पैकी कार्टून बघत बसत जाईल.
हा, वा, चांगली गोष्ट आहे. आता आम्ही आलेलो आहे निवृत्ती दादाच्या गावाला. ऋषीला, अरविंद दादाला, यांना सर्वांना, बॉईज गँगला सर्वांना इथं सोडायचं आणि आता आम्हाला निल्लोडला जायचंय.
फक्त एक गर्ल तुमच्या सोबत आहे.
हर्षद, त्याचं लगेच तोंड पडतं, कशाचं पण काय नाद आहे.
मी काय बोलत?
तुला उलट बघ समोर बसायला भेटते. खुशी मान, खुश हो, पुढे बस. आता यांचं सर्व सामान काढणं चालू आहे. ऋषीसाठी बघ ना सगळी सोय करून आलेलं आहे.
कॅने पोटाला कॅने बांधणार भाऊ मग पाण्यात.
बिन सगळे घेऊन आले, फक्त दोरीच नाही आणलेली बांधायला.
दोरी कुठे? खाली आणली ना.
घरी आहे दोरी.
ए, हा काय म्हणतो, मला लय बोलते म्हण तुम्ही, मी तुम्ही पाण्यात डुबायला लागल्यावर वाचवणार नाही म्हणे. म्हटलं तू वाचवणार नाही का?
आपण तुम्हाला खाली चला.
दाबसी चाल, सगळ्यांना येतं.
हे निवृत्तीला पण पोहता येतं का?
मला येतं फक्त.
सांग ना, निवृत्ती पोहता येतं?
मला मी पार्टी दिली, मी नव्हती दिली का पार्टी गाडीत म्हणतो, एका
मला.
कोण?
पार्टीचा विषय झाला होता. मी जाऊ दिली का पार्टी तिथं, ती हॉटेल मी पार्टी दिलेली.
वा, हे सांग ना, तुला पोहता येतं का?
ए दोरी काढली का?
म्हणजे प्रोफेशनली आता का असं थोडं थोडं येतं?
थोडं थोडं येतं. नाही, त्याला हे बघ, त्याच्यापेक्षा जास्त मला येतं. मग विचार त्याला.
मला येतं का? चला.
चला चॅलेंज, चला.
चॅलेंज करू.
चॅलेंजच्या नादात काही कुठं नका करू, नीट पोहा, आता धरून पोहा. आता आम्हाला जायचंय मावशीच्या घरी निल्लोडला. ए, आज गाडी तेरा भाई चलेगा.
चलाएगा.
हाँ, भाई चलाएगा. नहीं, आज गाडी जरा भाई चलाएगा.
हिंदी थोडी चांगली ना. आम्ही आलेलो आहे निल्लोडला आणि इथपर्यंत मी ना एकदम भारी गाडी आणलेली आहे. मी चालवत होती तर मला तर भारीच वाटणार आहे. तुम्हाला कसं वाटलं? झटके झुटके नाही बसले ना?
नाही नाही, छान आहे.
एकदम सॉफ्ट. हा, तरी रस्ता थोडा थोडा खराब होता, तरी पण मी एकदम भारी गाडी आणली. आई, मावशी ते ना सर्व मस्त गप्पा मारत बसलेले होते. मला आहे ना बोर पण होत होतं, म्हणून मग आम्ही ना या साईडला मंदिर आहे मस्त, इतकं सुंदर वातावरण आहे ना इकडे. तर आम्ही आता इकडे आलेलो आहे आणि हे बघा इथं पाणी पण, छोटासा धबधबा पण चालू आहे इकडे.
थोडस पाणी.
इतकं छान आहे ना, जास्त पाणी असल्यावर इतकं भारी वाटतं इथं, माहिती का? असं पाणी पूर्ण असं फ्लो होतं खाली खाली, खूप छान.
आपण एकदा आपली सगळ्यात पहिले ऑल्टो घेऊन आलतो, काय भारी होतं, पूर्ण पाणी होतं इथं, धबधबा होतो, उतरला होतो, पूर्ण ओल्ला झालतो, मग तिकडे गेलो लय मजा येते.
हा, पूर्ण पाणी भरलेलं होतं इथं, असं धबधबे चालू होते मस्त. इतकं सुंदर वातावरण आहे ना या गावचं. तर सर्वात आधी आम्ही महादेव मंदिरामध्ये आलेलो आहे आणि हे मंदिर ना खूप छान आहे, म्हणजे इतकं मोठं आहे, इतकं छान बसायला आणि साईडचं वातावरण आहे ना ते तर खूपच छान आहे. साईडने सगळे झाडं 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 आहे, एकदम छान थंडी थंडी हवा येते, खूप सुंदर आहे. या मंदिरामध्ये ना 12 ज्योतिर्लिंगचे सर्व हे जे महादेवचे पिंड आहे ना सर्व आहे तिथे. हे सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर आणि घृष्णेश्वर, सर्व 12 ज्योतिर्लिंग आहे इथे. इतकं सुंदर वातावरण आहे. आणि हे दोघं बघा कसे बसले घाण. मावशी देवाला गेले होते ना, आता हर्षदसाठी मस्त टी शर्ट चैन घेऊन आलेले. तर आता आम्हाला आहे ना केरळाला जायचं आहे, सोडा निवृत्ती दादाच्या गावाकडे जायचं आहे आता आम्हाला इथून परत. तिकडे त्यांनी ना जेवायला वगैरे बनवून ठेवलेलं आहे आणि निवृत्ती दादाचे खूप जास्त फोन पण येत होते. थोडं लवकरच निघालो कारण की अंधार पडायच्या आधीच आम्ही गेलो पाहिजे तिकडे. ही गाडी थोडी नवीन आहे ना माझ्यासाठी, त्यामुळे थोडी भीती वाटते मला ही गाडी चालवताना. म्हणजे आता दिवसाला तर काही वाटलं नाही, तिकडून इथपर्यंत यायला तर मला काहीच वाटलं नाही, पण ते थोडं अंधार पडल्यावर थोडी भीती वाटेल ना, त्यामुळे आम्ही थोडं उजेड उजेड आहे ना तोपर्यंत चाललोय. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि आता आम्ही निवृत्ती दादाच्या घरी आलेलो आहे आणि अजूनपर्यंत उजेडच आहे. म्हणजे आता उन्हाळा चालू आहे ना, तर अजूनपर्यंत उजेड आहे. जर हिवाळा असता ना तर आतापर्यंत तो पूर्ण काळं काळं किर्र झालं असतं, पूर्ण अंधार पडलेला असता. निवृत्तीच्या शेतात आहे ना मोठं आंब्याचं झाड आहे आणि त्याचे आंबे तोडतोय आम्ही, कैऱ्या तोडतोय कैऱ्या.
माकडीन चढली माकडी.
आणि हे बघा हे माकडीन, माकडीन दिसले आम्हाला, माकडीन टाक ना तू खाली त्याला, खराब थोडी होणार ते, टाक.
अरे कॅच घ्या ना. नाही नको ना, हा पिकू नाही शकत मग.
हाव ग, बरोबर तिथं.
असं पण असतं
मग
आंबे आदळल्यावर चढताना.
हा का? पिकवायचे थोडे आपल्याला, कैऱ्याच खायचे, कधी पिकल ते.
आपण एवढे भूत आहे की ते पिकूच तर दम.
वाव किती भारी भारी. इथे बघ, इथे इथे हे बघ, हे बघ इथे किती मोठा आहे.
मोठा आहे का
हो हे बघ, हा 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 समोर मोठा आहे. वा
तो? पडला बघ त्याच्यासोबत.
म्हणजे पोट भर जेवण झालेले आणि सगळे कुठे चालले?
मला नाही जायचंय, मला चला म्हणे कंपनी दादा.
मग?
माय घाण, तू पण आहे का त्यातला?
अजून निवृत्ती दादा.
हा नाही आहे.
हा पण आहे.
सगळ्यात मेन मेंबर हा आहे.
अरे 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 अरे.
आणि निवृत्ती दादाच्या भावाला काय म्हणतो आशिष दादा, बॉटल आहे का, बॉटल आहे का, दे ना मला जायचंय.
ठीक माय. तो गाईज, तर आता आलेलो आहे घरी आणि आम्ही ना खूप जास्त थकलेली आहे. सो मी आता डायरेक्ट झोपून राहणार आहे. नाईट स्किन केअर पण झालेली आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
Fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all.